नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. भाषा केवळ संवादाचं माध्यम नसून ती संस्कृतीची संवाहक असते. भाषा समाजातच जन्मतात आणि समाजाच्या निर्मितीत मोठी भूमिका निभावतात. मराठी भाषेनं महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील अनेक महापुरुषांच्या विचारांना अभिव्यक्ती देऊन सांस्कृतिक निर्माणाचं महान कार्य केलं आहे, असे गौरवोद्गार देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज काढले. भारतीय भाषांमध्ये कधीही वैरभाव नव्हता. येथील सर्व भाषांनी एकमेकांना समृद्ध केले असून भाषिक भेदांपासून दूर राहून भाषा संवर्धित करणं ही सर्वांची सामूहिक जबाबदारी असल्याचं आवाहन प्रधानमंत्र्यांनी केलं. नवी दिल्लीतील विज्ञान भवन येथे 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, संमेलनाचे स्वागताध्यक्ष ज्येष्ठ नेते शरद पवार, संमेलनाच्या नियोजित अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर, मावळते अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभणे, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा प्राध्यापिका उषा तांबे, कार्यवाह डॉक्टर उज्ज्वला मेहेंदळे, कोषाध्यक्ष प्रकाश पागे, संमेलनाचे निमंत्रक संजय नहार आदी व्यासपीठावर उपस्थित होते. साहित्य संमेलनासाठी आलेल्या सर्वांचं मराठीत स्वागत करून प्रधानमंत्री म्हणाले, मराठी साहित्य संमेलन एका भाषेपुरतं मर्यादित नाही, त्यास स्वातंत्र्य संग्रामाचा गंध असून तो एक मोठा सांस्कृतिक वारसा आहे. 1878 पासून देशातील अनेक महान व्यक्तींनी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद भूषविलं. या परंपरेशी जोडल्या जाण्याचा मला विशेष आनंद आहे. जागतिक मातृभाषा दिनाचं औचित्य साधून होत असलेल्या संमेलनाचं आयोजन प्रशंसनीय आहे. ज्ञानेश्वरांनी माझ्या मराठीची बोलू कौतिके, अमृता ते पैजा जिंके असं म्हटलं आहे. मराठी भाषेवर माझं खूप प्रेम आहे. मराठी भाषा शिकण्याचे प्रयत्न मी निरंतर करत आहे. अशा मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचं काम पूर्ण करायची संधी मिळाल्याचं मला मोठं समाधान आहे, असंही मोदी म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याला 350 वर्ष, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे 300वे जयंती वर्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या राज्यघटनेचे अमृत महोत्सवी वर्ष साजरे केल्याच्या पार्श्वभूमीवर हे संमेलन होत आहे, असं सांगून पंतप्रधान म्हणाले, 100 वर्षापूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली होती. वेदांपासून विवेकानंदांपर्यंत नव्या पिढीला पोहोचविण्याचा संस्कार यज्ञ या माध्यमातून चालविला जात आहे. संघाच्या माध्यमातून मराठी भाषा आणि परंपरेशी जोडले जाण्याची मला संधी मिळाली.
मराठी एक परिपूर्ण भाषा असल्याचे स्पष्ट करताना प्रधानमंत्री म्हणाले, मराठीत शूरतेसोबत वीरता देखील आहे. सौंदर्य आणि संवेदना दोन्ही आहेत. समानता आणि समरसता आहे. मराठीत अध्यात्म आणि आधुनिकताही आहे. शक्ती, भक्ती आणि युक्ती देखील आहे. देशाला आध्यात्मिक ऊर्जेची गरज असताना महाराष्ट्राच्या थोर संतांनी ऋषींचे ज्ञान मराठीत जनतेसमोर ठेवले. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, रामदास, संत गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, गोरा कुंभार आदी अनेक संतांनी भक्ती आंदोलनाच्या माध्यमातून समाजाला नवी दिशा दिली. आधुनिक युगात ग. दि. माडगुळकर आणि सुधीर फडके यांच्या गीत रामायणानं समाजावर प्रभाव टाकला. गुलामीच्या शेकडो वर्षाच्या कालखंडात मराठी भाषा आक्रमणकर्त्यांपासून मुक्तीचा जयघोष बनली. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि बाजीराव पेशव्यांसारख्या वीरांनी शत्रूंना मागे सारलं. स्वातंत्र्य संग्रामात वासुदेव बळवंत फडके, लोकमान्य टिळक, वीर सावरकरांनी इंग्रजांची झोप उडवली. मराठी साहित्यानं देशप्रेमाची धारा प्रवाहित केली. या साहित्यानं देशप्रेमाचा जागर केला, जनतेला नवी ऊर्जा दिली. अशा शब्दात मराठीची महती व्यक्त करून पंतप्रधान म्हणाले, मराठी साहित्यानं समाजातील वंचित, शोषितांसाठी मुक्तीचे दरवाजे खुले करण्याचं कार्य केलं. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, त्याचबरोबर महर्षी कर्वे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा अनेक मराठी समाजसुधारकांनी नवा विचार देण्याचं कार्य केलं. मराठी भाषेनं समृद्ध दलित साहित्य देण्याचं कार्य केलं. मराठी भाषेनं प्राचीन विचारांसोबत विज्ञानही मांडलं. महाराष्ट्रानं प्रागतिक विचार स्वीकारले. मुंबई देशाची आर्थिक राजधानी बनली. मुंबईनं मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीला पुढे नेलं. देशाची भाषिक विविधता आपल्या एकतेचा मजबूत आधार असून मराठी याचे उत्तम उदाहरण असल्याचे सांगताना प्रधानमंत्री म्हणाले, भाषा एखाद्या आईप्रमाणे मुलांना नवा विचार देते, विकासाशी जोडते, भेद करत नाही. भाषेनं माणुसकीच्या विचारांना अधिक व्यापक केले आहे. मराठीने इतर भाषेतून साहित्य स्वीकारले आणि त्या भाषांनाही समृद्ध केले. अनेक चांगल्या रचनांचे मराठीत भाषांतर झाले आणि मराठीतील उत्तम साहित्याचे इतर भाषात भाषांतर झाले. भाषांनी स्वतःसोबत इतरांना समृद्ध केलं. हा समरसतेचा प्रवाह आणखी पुढे नेण्याची गरज आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर हे संमेलन दिल्लीत होणं ही सर्वांसाठी अभिमानाची बाब असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. जगभरातील मराठी माणसाचं स्वप्न या निमित्तानं पूर्ण झालं. परकीय आक्रमकांनी आपल्या भाषेला प्रदूषित करण्याचा प्रयत्न केला. शिवाजी महाराजांनी राजकारभारात मराठीचा उपयोग करण्याचा निर्णय घेतला. सर्व फारसी, उर्दू शब्द वगळून मराठीचे शब्द आणण्याची परंपरा त्यांनी सुरू केली. स्वभाषेचा अभिमान आणि आग्रही छत्रपती शिवाजी महाराजांकडूनच आपण शिकलो. संमेलन होत असलेल्या तालकटोरा स्टेडियममध्ये 1937मध्ये मराठ्यांनी आपली छावणी लावून दिल्ली जिंकली होती.
आता आमचा मराठी माणूस आपल्या विचारांनी दिल्ली जिंकणार आहे. विश्व मराठी संमेलनातून पु. ल. देशपांडे म्हणाले होते, आपल्या मातृभाषेवर प्रेम करणाऱ्यांना माया आणि वात्सल्य समजतं आणि तो दुसऱ्या भाषेवरही प्रेम करतो. मराठी भाषेनं असं सर्वांना आपलेसं केलं आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन विविध बोलींचं संमेलन आहे आणि पंतप्रधानांना भेट दिलेली विठ्ठलाची मूर्ती ही महाराष्ट्राच्या उदार संस्कृतीचं प्रतीक असल्याचं नमूद करून डॉक्टर तारा भवाळकर म्हणाल्या, मराठी भाषेचं महत्त्व संत ज्ञानेश्वर, संत एकनाथांनी मांडलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य स्थापन करण्यापूर्वी संतांनी त्यासाठी पोषक भूमी तयार करून ठेवली होती. मराठी भाषा संतांनी टिकवली. भाषा जीवनात असावी लागते. भाषा जैविक गोष्ट असून ती बोलली तर जिवंत राहतं. महाराष्ट्राला पांडुरंगाचं स्मरण मराठीतून करायला लावणाऱ्या संतांनी मराठी भाषा जिवंत ठेवली. ज्या दिवशी आईनं पहिली ओवी बाळासाठी म्हटली त्या दिवशी मराठी भाषा जन्माला आली असेल. संतांनी विठ्ठलाशी संवाद साधताना मराठी भाषेतून साधला. संत खऱ्या अर्थाने पुरोगामी विचाराचे होते, असंही भवाळकर म्हणाले. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर पहिलेच साहित्य संमेलन दिल्ली येथे होत असून त्याचं उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होत असल्याबद्दल विशेष आनंद असल्याचं सांगून ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याबाबत घेतलेल्या भूमिकेबद्दल मोदी यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. ते म्हणाले, संत परंपरेपासून सर्वसमावेशक विचार मांडण्याचे काम मराठी साहित्यिकांनी सातत्याने केलं. मराठी साहित्यिकांच्या योगदानानं मराठी समृद्ध झाली आहे. समाजाला मार्गदर्शन करण्याचं काम साहित्यिकांनी केलं आहे. साहित्यिकांची जबाबदारी आता वाढली असून समाजाला समाजसुधारकांच्या विधायक मार्गाने नेण्याचं काम साहित्यिकांनी करण्याची आवश्यकता आहे. नव्या पिढीला पुस्तकाशी बांधून ठेवण्यासाठी नव्या माध्यमांचा कल्पकतेने वापर करायला हवा. नव्या पिढीमध्ये साहित्याची गोडी टिकून राहिली तरच साहित्याला भवितव्य आहे, असेही शरद पवार यांनी आपल्या भाषणात स्पष्ट केलं. या कार्यक्रमास केंद्रीय राज्यमंत्री प्रताप जाधव, विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, लोकसभेचे माजी अध्यक्ष शिवराज पाटील चाकूरकर, विनय सहस्त्रबुद्धे यांच्यासह साहित्यिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.